मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी वैजापूर तालुक्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी शिऊर बंगला येथे चक्काजाम आंदोलन शांततेत पार पडलंय. या आंदोलनानंतर वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी वैजापूर तालुक्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. हे चक्काजाम आंदोलन शिस्तबद्ध पद्धतीनं आणि शांततेत पार पडलंय. यावेळी कोपर्डी येथील घटनेतील आरोपींना फाशी देण्यात यावी, तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा झाली पाहिजे अशा मागण्या मांडण्यात आल्यात. या मागण्यांचं निवेदन तहसील कर्मचारी यांच्याकडे देण्यात आलंय. त्याचप्रमाणे थांबलेल्या वाहनातील प्रवाशांना सकल मराठा समाजातर्फे बिस्किट आणि पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. तर शेवटी राष्ट्रगीतानं चक्काजाम आंदोलनाचा समारोप झाला. आंदोलनानंतर वाहतूक सुरळीत सुरू झाली. यावेळी शिऊर बंगला परिसरातील सुमारे 1500 मराठा बांधव चक्काजाम आंदोलनासाठी उपस्थित होते. या आंदोलनाप्रसंगी शिऊर पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन शांततेत पार पडावं यासाठी सहकार्य केले.
समाजाचे जे 1-1 कोटीचे मोर्चे निघाले, त्या मोर्चाचा आतापर्यंत कसल्याही प्रकारे दखल घेतली गेलेली नाही शासनाकडून. फक्त प्रत्येक वेळेस या पुढच्या वेळेस अशा पद्धतीनं कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यामुळे आजचा हा चक्काजाम करण्यात आलेला आहे की ज्यामध्ये परिसरातील संपूर्ण मराठा समाज बांधव इथं सहभागी झाले आणि अत्यंत शांततेमध्ये हा चक्काजाम पार पडला. आणि आता हा संयम असाच किती दिवस तरी या ठिकाणी समाज हा ठेवणार आहे, त्यामुळे शासनाने सुद्धा याची दखल 100% घेतली पाहिजेत आणि या चक्काजामचा 100% दखल घेऊन इथून पुढच्या सर्व मागण्या या मान्य केल्या पाहिजेत. मराठा समाजाचे आरक्षण असेल, कोपर्डी घटनेतील महिलेची शिक्षा, कोपर्डी घटनेतील अपराधींना शिक्षा असेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी आज जर पूर्ण या चक्काजाममुळे झाल्या पाहिजेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांना सर्व समाजाची विनंती आहे, संपूर्ण मंत्रिमंडळाला विनंती आहे की या संपूर्ण चक्काजामची चांगल्या प्रकारे दखल घेऊन इथून पुढे समाजाचे जेही प्रश्न असतील चांगल्या प्रकारे मार्गी पाडावे, यासाठी हा चक्काजाम आज इथं शिऊर बंगला इथं करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी प्रदीप जाधव, NTV news, Vaijapur.